वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आदर्श व सुसंस्कृत नेतृत्व मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशोक भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्योती कॉम्प्युटर्स, सराफपेठ, vita, proprietor Rajinikanth Rasal. कशासाठी झाले वैभव पाटील आक्रमक? विजापूर गुहागर महामार्गावरील रेवणसिद्ध घाट परिसरातील रस्त्याची झालेली दुरावस्था पाहून खानापूर मतदारसंघातील नेते, विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील आक्रमक झाले आहेत. विजापूर गुहागर या महामार्गाचे काम जवळजवळ पूर्ण झालेले असताना या महामार्गावरील तीर्थक्षेत्र श्री रेवणसिद्ध घाट परिसरात गेले 2 वर्षाहून अधिक महामार्गावरील काम झालेले नाही. यामुळे या घाट परिसरात रस्त्याची अवस्था खूप वाईट झाली आहे. यातच मागील आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे तर या घाट परिसरातील रस्त्याची चाळणच झालेली आहे. शेजारी असलेल्या डोंगरावरील पावसाच्या पाण्याने पूर्णतः रस्ता वाहून गेला आहे. याचबरोबर मोठ्या पाण्याच्या प्रवाहामुळे मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडले आहेत. या रस्त्यावरून जात असताना वाहन चालकांना मोठी कसरत करून वाहने चालवावी लागतात आणि त्यातच लहान मोठे अपघात होत आहेत. काही जणांना या अपघातातून मोठी आर्थिक किंमत मोजावी लागली आहे, तर काहींना तर कायमस्वरूपी अपंगत्व आले आहे, तर काहींना आपले जीव गमवावे लागले आहेत. भविष्यात शाळा महाविद्यालये सुरू होत आहेत, यामुळे या महामार्गावर वर्दळ अधिकच वाढणार आहे. या सर्व परिस्थितीचा विचार करून वैभव पाटील यांनी deputy engineer national highway Kolhapur यांना ही सर्व परिस्थिती फोन करून सांगितली व लवकरात लवकर या ठिकाणी रस्त्याची दुरवस्था तात्पुरती मलमपट्टी करून तरी दूर करावी व शासनाकडून कायमस्वरूपी या घाटात दोन्ही बाजूनी कॉन्क्रीटचे कठडे व डोंगरातून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग होण्यासाठी गटारीची सोय व्हावी अशी मागणी त्यांच्याकडे केली असता राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर विभागाचे बागवान साहेब यांनी या मागणीकडे सकारात्मक भूमिकेतून थोड्याच दिवसात शासन स्तरावरून या रस्त्याच्या बाबतीत निश्चितच सकारात्मक निर्णय घेऊन वैभव पाटील यांच्या मागणीनुसार दोन्ही बाजूने कटडे व गटारीचे काम करून कायमस्वरूपी ठोस रस्त्याचे काम करण्याची ग्वाही दिली आहे.
फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.